अहो अगं बया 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 बया, एवढी लोक जमली मला भेटायला. अरे नमस्कार मंडळी, अ पाहुणा नमस्कार. आता तुम्ही म्हणाल मी का अंगावर पदर गिदर घेतला तर लावणी गिवणी सादर करते का का असं नव. कशी वाटली? छान ना? हा तर पाहुणा मंडळी, माझा इंट्रो राहिला ना, इंट्रो. आता का बया मला पण इंग्रजी येतं बरं का. माझा इंट्रो देतो की थांबा ना, काय घाई करता. मोबाईल हम्म लुगड. आता तुम्ही म्हणाल हे कुठून आली बया, मी सांगते. गुड मॉर्निंग म्हणते पहिले, गुड इव्हिनिंग म्हणते. येतं का नाही इंग्रजी मला छान छान येतं का नाही? बोला बरं, येतं ना? अरे वा, धन्यवाद, thank you. अहो पाहुणा मंडळी, मी स्मार्ट कामवाली हाय. आता म्हणाल तुम्ही याच्यात काय आलं कामवाली, कामवाली तर कामवाली, कायची स्मार्ट कामवाली? तसं नव मंडळी, आता म्या का नाही स्मार्ट घरीच काम करते बरं का. कसं म्हणाल तुम्ही स्मार्ट घरी म्हणजे कसं काय? आव ज्याच्या घरी का नाही डिश वॉशर मशीन असेल ना, मी त्याच्याच घरी काम करते. असं डिश वॉशर? होय, डिश वॉशरच्या घरी वाल्याचेच काम करतो. मग तुम्ही म्हणा बाप्पा का भयाड बाई आहे हे, डिश वॉशरवाला कामवाली कायले ठेवणार? आता आला का नाही तुम्हाला प्रश्न, त्याचं उत्तर देते मी. आव मंडळी, ही शिकली सवरली लठ्ठ पगाराची मंडळी लय अडाणी असते बरं का, खरंच लय अडाणी असते. आता तुम्ही त्याच्यावर पुन्हा प्रश्न करा, कशी अडाणी असते? हे शिकली सवरी मंडळी का नाही लय घाईत असते. सकाळी त्याला जेवण बनवण्याची घाई, आंघोळीची घाई, कपड्याची घाई आणि नट्टा फट्टा केला का ते टाकून ठेवण्याची पण घाई. समजलं का मंडळी? मग त्याच्यात काय आहे असंही तुम्हाला वाटन. अहो मंडळी, त्याच्यात कसं आहे बघा, आता बाईनं साडी घातली, लुगडं घातलं, बॅग घेतली का चालली. आता मग लुगडं कशी घालन? आला का नाही तुम्हाला प्रश्न? अगदी बरोबर, शहरवाली बाई लुगडं थोडी घालणार आहे, हाय का नाही? हा, मग काय करन, मग साडी गडी घातली, नट्टा बिट्टा केला का कपडे तसेच बेडवर पडून राहते. पोराचे कपडे इथं, माणसाचे कपडे इथं, आणि बाईचे कपडे इथं, आणि ते बेडरूम नव्हे जसा काही एखादा खकाना गरज झाला का काय? हाय का नाही? होते का नाही मंडळी? बरं आहे ना, खरं आहे का नाही माय सांगा बरं तुम्ही, हाय का नाही खरं? आवाज नाही येऊन राहिला मग?
हो.
हा खरं आहे. मग आता मला सांगा, उचलाले बाई पाहिजे का नाही? पाहिजे ना.
हा, मग का करायला लागते? जा लागते, कपडे उचला लागते आणि मशीन मध्ये टाका लागते, हाय का नाही? हा, मग मशीन मध्ये टाकलेले कपडे बाबा रावसाहेब बटन कोण दाबन सांगा बरं? बटन दाबायला पाहिजे का नाही? कोणी बोला का?
हो.
हा, बटन दाबायला पाहिजे. मग ते बटन म्या दाबतो, आहे का नाही? स्मार्ट मशीनची बटन स्मार्ट कामवाली दाबते बरं का? कोण दाबते?
स्मार्ट कामवाली बाई.
मग आता मला सांगा, म्या हाय का नाही का स्मार्ट कामवाली?
हो.
हा, आता पा, एवढंच नाही, हे मोठे मोठे मंडळी काय करते, मारे गॅलरीत चहा पेत बसते आपला असा फुर्र फुर्र आणि पेपर वाचते, आणि बाई मस्त आपल्या मोबाईलचे व्हॉट्सअप चालू राहते तिचे, टचक टचक टचक. हे झालं आपला वेळ मध्ये पाहते घड्या इथे, अगं बाई झाला म्हणलं वेळ, चल पटकन चालली मी. आणि बापूसाहेब तो चायचा कप कुठं जाईल? तो चालत चालत जाईन का बाई सोबत?
नाही.
नाही जाणार. मग आता पाहिजे का नाही चहाचा कप उचलासाठी? बोला, बरोबर आहे का नाही? हा, मग चहाचा कप उचलाले बाई पाहिजे. आणि मग खाल्लं चांगलं ब्रेकफास्ट का ते टेबलावरचे भांडे कुठं जाईल? ते पण जाईन का माणसासोबत चालत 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 ऑफिसात जाईन का?
नाही.
नाही जाणार. मग सांगा मंडळी, मग ते भांडे जाणार नाही तर मग ते उचलाले पाहिजे का नाही कोणी?
हो.
हा, मग ते भांडे डिश वॉशर मध्ये टाकायसाठी पाहिजे, ते काम मी करते. मग आहे का नाही स्मार्ट?
हो.
मग ते आता डिश वॉशर मध्ये टाकले भांडे का ते आपापच चालू होईन का धुणं?
नाही.
मग का पाहिजे? बटन दाबासाठी पाहिजे. ते काम मी करते. मग हाय का नाही मंडळी मी स्मार्ट कामवाली? हा, आता तुम्ही झाडूच म्हणता का? झाडूच म्हणता ना? मी झाडू पण अशा घरी करते का जिथं झाडू माराची मशीन असत. मग आता सांगा मंडळी, ते मशीन चालवाले बाई पाहिजे का नाही? पाहिजे ना बाई? बोला ना मंडळी, बाई पाहिजे का नाही? पाहिजे. मग तिथं काय करते मी सांगा? मशीन चालवते, कारण बटन दाबासाठी बाई पाहिजे. मग आता तुम्ही फरशीच म्हणा, बोला बोला फरशीच. हा, तर मग अशा घरी काम करतो का जिथं फरशी पुसाची मशीन आहे. मग आहो का नाही मी स्मार्ट कामवाली? हा, मग बरं मंडळी, अशी स्मार्ट कामं करते. अच्छा, काय काय म्हणता? पगार? पगार फार कमी आहे माझा, अतिशय कमी आहे. आता पा, बटनच दाबायचं आहे ना, मग आता एवढ्या मोठ्या स्मार्ट मशीनचं बटन दाबले शंभर दोनशे रुपये जमन का?
तर मी कपडे धुण्याचे का नाही बघा दोन हजार रुपये घेते, दोन हजार. हा, एक रुपया कमी घेत नाही बाई मी. आता तुम्ही कायचं म्हणाल, कायचं भांडे धुवायचं ना, मग त्याचं बशीचं बटन दाबा लागते का नाही? असंच होते का फ्री मध्ये? नाही, त्याचे दोन हजार रुपये घेतो मी मोजून, ठाक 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 दोन हजार रुपये. फरशी फरशीले राव तेवढीच मेहनत लागते ना बटन दाबाची, त्याचे दोन हजार रुपये घेते. हा, झाडझूड काय त्याचे थोडेसे कमी घेते, ते दोन हजार रुपयात मी करून घेते. एवढं काम मी करते. हाय का नाही मंडळी कमी? स्मार्टच्या मनाने कमी हाय का नाही बोलला?
हो.
आहे. आणि हा एक सांगून ठेवतो बा तुम्हाला, पाचशे रुपये अलगचे रिचार्ज घेतो मी, फोन रिचार्ज पाहिजे ना. अरे पाहिजे, काय म्हणा एक दिवस आला का नाही या बायाचे फोन येते, हं आले का, हं कुठपर्यंत आहे तू, हं येत आहे की नाही. फुकट बोलायचं का मंडळी? फुकट बोलायचं का तुम्ही सांगा? मग त्याला पाचशे रुपये लागन का नाही? लय गरिबीचे दिवस आहे, पाचशे रुपये नाही घ्या लागन का? आहे का नाही? आता पाचशे रुपये पुन्हा मी पेट्रोल अलाउन्स घेते बरं. गाडी आहे बाई, हे काय तू ऍक्टिवा, पेट्रोल लागते का नाही? लागन ना मंडळी? मग अशीच तशी जाणार आहो का मी? स्मार्ट आहो ना. मग मग गाडीसाठी पेट्रोल पाहिजे, मग त्याचे पाचशे रुपये देतो, जास्त नाही घेत मी, फक्त पाचशे रुपये घेते. मग आता मंडळी एवढा सुंदर मेकअप करते मी, एवढी सुंदर लुगडं घातलेलं आहे, छान गजरा गिजरा लावलेला आहे, हे मोबाईल गिबाईल एवढं वापरा लागते बरं. आता विचार केला या स्कूटीनं कायले जावं, कारच घ्यावी, यशीवाली. आहा, थंडी थंडी हवा लागत, यशीवाली कार घ्या. आ मंडळी घर मालकीनले सांगायला बरं नाही होत का? आ माई कामवाली कशी आहे? यशीवाली कारवाली कशी आहे? यशीवाली कारवाली. मग मंडळी मला सांगा, मी हाव का नाही स्मार्ट कामवाली? हाव ना? अरे फोन आला, थांबा हा मंडळी. हा हॅलो हॅलो, हा येते येते, दोन दोन मिनिट फक्त, दोन मिनिट. अरे मंडळी मला लय घाईत आहे, तसं मला काही बडबड करायला तर बिलकुल आवडत नाही, बिलकुल आवडत नाही. आता ही माझी ऍक्टिवा कशी झाली, जुनी झाली, बंद पडली ना, म्हणून थोडासा येळ घेतला तुमचा, नाही तर मला बिलकुल येळ नाही बरं का. चला येते मी. हा राम राम मंडळी, लक्षात ठेवा बरं का, कोणाच्या घरी जर काम गिम असेल तर सांगाल, पैसे कमीच घेईन, जास्त नाही, बारा तेरा हजार रुपये घेईन मी. हा चला धन्यवाद, नमस्कार मंडळी, येते मी.